नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला 10वी गणित भाग 1 याच्यातले काही महत्त्वपूर्ण उदाहरणं पाहिजेत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे उदाहरणं आहेत. ठीक आहे, तर पहिलं उदाहरण आहे, जर 2x अधिक y बरोबर 7 आणि x अधिक 2y बरोबर 11 असेल तर x अधिक वायची किंमत काढायची आहे आपल्याला. कोणाची किंमत काढायची आहे? एक्स अधिक वायची किंमत काढायची आहे. असेच प्रश्न येतात परीक्षेमध्ये, असेच प्रश्न आहेत. फक्त या जे काही संख्या असतात या फक्त बदल करून येतात, याच्यात दुसरा काही फरक पडत नाही. अशा टाईपचा प्रश्न हमखास एका मार्काला किंवा दोन मार्काला येऊ शकतो, नक्कीच येऊ शकतो हा प्रश्न. ठीक आहे, तर मग याला सॉल्व करण्याची पद्धत नक्की कशी काय आहे ते आपण बघून घेऊ. ठीक आहे, तर सुरुवातीला काय करायचं आहे, हे जे काही दोन समीकरण आपल्याला उदाहरणात दिसत आहे ते दोन्ही समीकरण आपण एका खाली एक मांडून घ्यायचं आहे. पहिलं समीकरण काय आहे बघा, 2x अधिक y बरोबर 7, हे झालं पहिलं समीकरण. नंतर दुसरं समीकरण काय दिलेलं आहे आपल्याला, x अधिक 2y बरोबर 11, हे झालं आपलं दुसरं समीकरण झालं. मग x अधिक वायची जर का किंमत काढायची असेल तर बघायचं समीकरण, हे दोन्ही समीकरण यांची बेरीज करून टाकायची, या दोन्ही समीकरणाची बेरीज करायची. मग इथं लिहायचं, खाली लिहायचं, स्टेप बाय स्टेप लिहायचं. समीकरण 1 अधिक समीकरण 2 करू, समीकरण 2 करू. ठीक आहे, मग समीकरण 1 काय आहे, 2x अधिक y बरोबर 7. दुसरं काय आहे, x अधिक 2y बरोबर 11. या दोघांची करायची आपल्याला बेरीज. 2x अधिक x, 2x आणि 1x झाले 3x अधिक y अधिक 2y, 1y आणि 2y किती झाले 3y, 3y बरोबर 11 आणि 7 किती झाले 18. मग बघा इथे 3x, इथे 3y आणि इथे 18. समीकरणाच्या दोन्ही बाजूला जर का एकाच संख्येने भाग जात असेल तर आपण भाग देऊन टाकायचा. 3x, 3y आणि 18 तिघ ठिकाणी 3ने भाग जाऊ शकतो. म्हणून बघा इथे जर का 3ने भाग दिला तर इथं राहतो x अधिक, इथं जर का 3ने भाग दिला तर इथं राहील फक्त y, आणि इथे जर 3ने भाग दिला 3 सक 18, इथं आला 6, x अधिक y बरोबर किती आले 6, किती आले x अधिक y बरोबर 6. ठीक आहे, पुढचं उदाहरण आहे निश्चयकाची किंमत काढा. हां, 4, 3, 7 आणि 2 असा जर प्रश्न असेल हां तर आपल्याला निश्चायकाची किंमत काढण्यासाठी तिरकस गुणाकार करावा लागतो. हां, क्रॉस मल्टिप्लाय करावं लागतं. मग 4 गुणाकारात वजा 2, 4 गुणाकारात वजा 2, हां आणि वजाचं साईन द्यायचं. 7 गुणाकारात 3, 7 गुणाकारात 3, हां मग 4 गुणाकारात 2, 4 दुने 8, वजा साईन, हां मायनस साईन द्यायचं. नंतर वजा 7 त्रिक 21. दोन्ही ठिकाणी जर का मायनस साईन असेल तर दिलेल्या संख्यांची बेरीज होते. 21 आणि 8 किती झाले? 29. वजाचं साईन जसं तसं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दुसरा प्रश्न बघायचा आहे आपल्याला. GSTN मध्ये एकूण किती अंकाक्षरे असतात? हां, GSTNचा फुल फॉर्म काय आहे? Goods and service tax identification number. कोणतीही वस्तू घेतली तर तिचं बिल बनतं, तर त्या बिलवर GSTN number असतो. हां, मग नक्की GSTN number हा किती अंकी असतो ते जर विचारलं तर त्याचं उत्तर आहे एकूण 15 अंक अक्षरे असतात. किती? एकूण 15 अक्षरे असतात. हे 15ला जर का आपण मॉडिफाय केलं तर कसं होतं, पहिले जे काही 2 अक्षरे असतात, पहिले 2 अक्षर, पहिले 2 डिजिट काय असतात अक्षरे, हे आपला स्टेट कोड दाखवतात. काय दाखवतात? स्टेट कोड, स्टेट कोड दाखवतात. हां, नंतर पुढचे जे 10 अक्षर आहेत, हां पुढचे 10 अक्षरे हे काय दाखवतात? आपला पॅन नंबर दाखवतात, पॅन कार्ड नंबर. नंतर जे काही 13वं अक्षर असतं, हां हे 13वं अक्षर काय दाखवतं? हे रजिस्ट्रेशन नंबर दाखवतं. हां, की ह्या पॅन कार्डवर किती रजिस्ट्रेशन झालेत, हां तर ते रजिस्ट्रेशन नंबर दाखवतं, रजिस्ट्रेशन नंबर दाखवतं. हां, 14वं अक्षर काय दाखवतं? 14वं अक्षर हे प्रत्येकाच्या GSTN नंबरमध्ये हे डिफॉल्ट असतं. हां, 14वं अक्षर काय असतं? डिफॉल्ट असतं. हां, ते काय असतं? फक्त Z या लेटरने असतं. नंतर 15वं अक्षर, 15वे अक्षर काय असतं? हे काय असतं? चेक कोड असतो. 15वं अक्षर काय असतं? Check code. समजलं मग तुम्हाला GSTN मध्ये एकूण किती अक्षरे असतात? 15. पहिले 2 अंक काय दाखवतात, अक्षर काय दाखवतात? स्टेट कोड दाखवतो. नंतर जे 10 पॅन कार्ड नंबर दाखवतात. 13वं अक्षर काय दाखवतं? रजिस्ट्रेशन, किती रजिस्ट्रेशन झाले ते दाखवतं. 14वं काय दाखवतं? डिफॉल्ट असतं 14वं, आणि 15वं हे चेक कोड असतं.
पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी जर dx बरोबर 49, dx बरोबर 49, dy बरोबर वजा 63 आणि d बरोबर 7 ही असतील तर एक्स आणि वायची किंमत काढा. हा प्रश्न मार्च 2022ला बोर्डाच्या परीक्षेत आलेला आहे. हां, म्हणून काळजीपूर्वक लक्ष द्या, असेच प्रश्न येतात. आपल्याला किंमत काढायची आहे, एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत आपल्याला. मग एक्सची जर किंमत काढायची असेल तर काय करावं लागेल, dy dx upon d, आणि इथं येईल dy upon D, बरोबर. मग डी एक्सची किंमत किती दिलेली आहे, 49 लिहायची, आणि डीची किंमत किती आहे, 7, बरोबर. मग 7 1 7, 7 7 49, उत्तर आलं 7. एक्स बरोबर किती आले, 7, बरोबर. वायची जर का किंमत काढायची असेल तर dy upon D, मग dy किती दिलेला आहे आपल्याला, वजा 63, भागाकारात किती आला, 7. डीची किंमत आपल्याला माहिती, मग भाग द्यायचा, 7 1 7, 7 9 63, मायनस साईन विसरायचं नाही, वजा 9. मग वायची किंमत किती आली मग, वजा 9.